हाय फ्रेंड, प्रीती किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत हरभऱ्याची गरगट्टा भाजी किंवा हटून भाजी म्हणू शकतो. तर इथे मी डाळ भिजवून घेतली थोडीशी आणि इथे मी चण्याचं पीठ थोडंसं चिमटीभर आणि इथे वाळलेली हरभऱ्याची भाजी. तर आपण इथे मिरची, लसूण, मीठ, जिरं आणि थोडं शेंगदाणा बारीक करून घेऊ. तर आता आपण इथे टोप तापत ठेवला, आपण याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. मी एक पळी आधी टाकले, नंतरला परत वरतून मी लसूण आणि लसूण लसूण आणि जिऱ्याचा तडका देणार आहे वरतून. तर आता आपण तेल तापलं की त्याच्यामध्ये मिरची टाकून घेऊ. थोडंसं त्याच्यात पण टाकते मी लसूण आणि थोडंसं जिरं. वरतून पण आपण तडका देणार आहोत. आणि आता हे भाजी आणि पीठ एकत्र मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, आता आपण याच्यामध्ये मिरची टाकून घेऊ. तिखट तुमच्या अंदाजानुसार बनवा. आता मिरची छान अशी तेलामध्ये फ्राय करून घेऊ आपण. तर मिरची छान अशी तेलात फ्राय झाली आपली. आता आपण ही डाळ टाकून घेऊ आणि मिक्स करून दोन मिनिटं छान अशी फ्राय करून घेऊ मिरची मिरची आणि तेलामध्ये डाळ. आता आपण याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेऊ आणि पाण्याला छान अशी उकळी काढून घ्यायची. जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही. तर अशी आपण आता उकळी काढून घेऊ आणि मग भाजी हटून घेऊ. बघा, आपल्या पाण्याला उकळी आली. आता आपण याच्यामध्ये भाजी सोडून घेऊ, म्हणजे हटून घेऊ. आणि अशी पलत्याच्या दांड्याने किंवा लाटण्याने किंवा पळीने असं हटून घ्यायची. खूप छान होते, नक्की करून बघा.
आता आपली भाजी हटून घेतली आपण. आता ही छान अशी शिजवून घ्यायची. नंतर आपण वरतून राईचा आहे सॉरी जिरं आणि लसूणचा तडका देऊ. तर बघा छान अशी आपली भाजी शिजली आहे. हे बघा. तर आता आपण याला लसूण, तेल आणि जिऱ्याचा तडका देऊ. तो खाली उतरून घेऊ. चांगल्या गॅसवर तापत ठेवू. एक पळी तेल टाकू. आता आपलं तेल तापलं, आपण आता जिरं टाकून घेऊ. आता जिरं तडतडलं की आपण लसूण टाकू. आपलं जिरं तडतडलंय, आपण लसूण. तर बघा छान असा आपला तडका रेडी आहे. आता आपण हा तडका भाजीमध्ये घालून घेऊ आणि त्याच्यावरती झाकण ठेवू. बघा छान अशी गरगट्टा भाजी आपली रेडी आहे. तर कसा वाटला माझा गरगट्टा भाजीचा व्हिडिओ किंवा रेसिपी, लाईक कमेंट शेअर करून नक्की सांगा. आवडला तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.